सर्व काव्य रसिकांना Nandkumar Bhanangचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण यापूर्वी या चॅनलवर श्री कविवर मधुकर जोशी यांची एक कविता अशीच आमुची आई असती ही माझ्याकडून ऐकलेलीच आहे. आणि तत्पूर्वी गेल्या वर्षी लग्नाची बेडी या नाटकातील आचार्य अत्रे लिखित ती पाहताच बाला कलेजा खलास झाला ही कविता पण आपण ऐकली आहे, ज्याला आपण भरभरून प्रतिसाद दिलेला होता. तर याच दोन्ही कविताचं फ्युजन करून त्यावर एक विडंबन काव्य मी अगदी कॉलेज जीवनात असताना केलेलं आहे. तर तेच काव्य मी आपणापुढं सादर करू इच्छितो. निश्चितच आपणास हे आवडेल. या कवितेचं नाव मी ठेवलं आहे आमची पत्नी. तर ऐकूया ही कविता. अशीच आमुची पत्नी असती सुंदर रूपवती, अशीच आमुची पत्नी असती सुंदर रूपवती, पाहताच ही बाला आमुची कधी न ढळती वृत्ती. कॉलेजमध्ये एक मदमस्त बाला रूपगर्विता आपल्या समोरून गेलेली आहे आणि तिला पाहताच कोणाच्याही वृत्ती ढळतीलच, कॉलेज कुमाराच्या तसंच त्या ढळलेल्या आहेत. आणि मग हा विचार येतो की आपली पत्नी अशी सुंदर असती इतकी, तर ही बाला पाहून आपण शांत राहिलो असतो. तर या बालिकेचं वर्णन मी पुढील कडव्यात केलेलं आहे. मीनाक्षी गजगामी प्रफुल्ल, मीनाक्षी गजगामी प्रफुल्ल, नवयौवन ही सुवर्णकांती, ओठ पोवळी नाक चाफेकळी, शुभ्र कषाया दंतपंक्ती. मीनाक्षी गजगामी, ज्या कन्यकेचे डोळे, ज्या कन्यकेचे नयन हे एखाद्या मासुळीप्रमाणे सुंदर आहेत, जिचं चाचीची चाल एका मत्त अशा हत्तीनीप्रमाणे आहे आणि अतिशय प्रफुल्ल असलेली ही नवयौवना, हिची अगदी सुवर्णासारखी कांती आहे. गोडीपान असलेली ही मुलगी, जिचे ओठ पोवळ्याप्रमाणे आहेत, जिचं नाक चाफेकळीप्रमाणे आहे आणि तिच्या दंतपंक्ती म्हणजे दातातील दात अतिशय सुंदर, सुबक आणि पांढरी शुभ्र आहेत. उभार बांधा रजनीगंधा गोडखळी ही गालावरती. उभार बांधा रजनीगंधा गोडखळी ही गालावरती, तीळ विराजे हनुवटीवर अण केश संभार हा विपुल किती. अशीच आमची पत्नी असती सुंदर रूपवती. यात सांगितलेलं आहे की हिचा बांधा सडपातळ असलेला हा उभार बांधा आहे. तिच्या गालावर सुंदर अशी खळी पडते आहे आणि जिच्या केतकीप्रमाणे असलेल्या हनुवटीवर, पण जिथं गोऱ्या पान अशा हनुवटीवर एक काळा केस अतिशय शोभायमान असा दिसतो आहे. जिथे लांबसडक असे केस आहेत, जिचा केस संभार बघण्यासारखा आहे, अशी ही मुलगी. तर अशीच आमची पत्नी असती सुंदर रूपवती. दुसऱ्या कडव्यात परत असं म्हणतोय मी, जया प्रदा श्री देवी हेमा, जया प्रदा श्री देवी हेमा रेखा माधुरी मंदाकिनी ती, असता ऐसी अर्धांगिणी कशाबरे या स्वप्ने येती. बॉलिवूडच्या या तारका जयाप्रदा, श्रीदेवी, हेमा मालिनी वगैरे या स्वप्नातच आल्या नसत्या जर अशी अर्धांगिनी या मुलीसारखी अर्धांगिनी लाभली असती तर. पुढं उर्वशी रंभा तिलोत्तमा ही हिच्या पुढे तर फिकेच पडती. उर्वशी रंभा तिलोत्तमा ही हिच्या पुढे तर फिकेच पडती आणि हिच्यासारखी मदालसा जर अधरामृत मज देती. आता स्वर्गींच्या या अप्सरा उर्वशी, रंभा, तिलोत्तमा, मदालसा वगैरे या हिच्यापुढे अगदी शून्य आहेत. आणि असा मदालसेनं जर अधरामृत आम्हाला पाजलं असतं तर निश्चितच स्वर्गात गेल्यासारखंच वाटलं असतं.
एवढं ऐकल्यानंतर मात्र आमचे मित्र म्हणतायत, अरे काय नुकतंच तुझं लग्न झालं आहे आणि तू कशा अशा गोष्टी करतोयस, हे पाप आहे, ही अनिती आहे. आणि मग त्यांच्याकरता पुढचं कडवं लिहिलेलं आहे. काय अनिती कसली नीती, काय अनिती कसली नीती, मला न वाटे कसली भीती. काय अनिती कसली नीती, मला न वाटे कुठली भीती, फक्त विनवितोस, फक्त विनवितोस सांगू नका हे माझ्या कांतेप्रती. म्हणजे त्यांनी हे पाप ही आणि ती म्हटल्यावर मी त्यांना म्हटलं की अरे कसली अनिती, कसली नीती, मला आता काही भीती वाटत नाही या मुलीकडे बघितल्यावर मात्र. पण एकदम मग लक्षात आलं आणि त्यांना हात जोडून सांगितलं की फक्त विनवितोय तुमच्याकडं, असं विनवतोय की हे मात्र माझ्या कांतेला, माझ्या बायकोला तुम्ही सांगू नका. काय आणि ती कुठली नीती, मला न वाटे कुठली भीती, फक्त विनवतो सांगू नका हे माझ्या कांतेप्रती. रोजच रटतो तिच्या पुढे मी, रोजच रटतो तिच्या पुढे मी, प्रीती बहु तुझवरती. आणि खिन्न मनाने निरोप हिचा घेतो आशापती, घेतो आशापती. रोज माझ्या कांतेपुढे, माझ्या बायकोपुढे मी म्हणतोय की तुझ्यावर माझी खूप प्रीती आहे. आणि हे आठवल्यावर मात्र आता मी खिन्न झालेलो आहे आणि या बालिकेचा मी निरोप घेतो आहे. तर कॉलेज जीवनातील ही एक त्यावेळेस आमच्या सर्वांमध्ये प्रसिद्ध झालेली कविता आपणास जर आवडली असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, फॉरवर्ड आणि लाईक्स द्याव्यात. धन्यवाद.